सुप्रॅश सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल आपल्यासाठी घेऊन आलाय एक आगळं वेगळं आणि नवं उपचार मॉडेल, त्रिवेणी केअर प्रोग्रॅम. या केअर प्रोग्रॅममध्ये ॲलोपॅथी, होमिओपॅथी आणि आयुर्वेद या तिन्ही उपचार पद्धतींचा संगम करण्यात आलाय. या विशेष संयोगाला आम्ही म्हणतो कॉम्बोपॅथी उपचार पद्धती. या माध्यमातून त्वचेचे आजार, frozen shoulder, fatty liver, diabetic foot, thyroid, वंध्यत्व, लठ्ठपणा, दमा, कॅन्सर, हृदयातील ब्लॉकेज, पचनक्रियेसंबंधी आजार, व्हेरिकोज व्हेन, माइग्रेन, जुनाट सांधेदुखी, सर्व प्रकारचे मधुमेह, पॅरालिसिस यांच्यासह अनेक असाध्य समजले जाणारे आजार आता उपचारयोग्य ठरत आहेत. रुग्णाला केवळ काही दिवस सुप्रॅश सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करून तिन्ही शाखांमधल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वंकष उपचार केले जातात. या उपचार पद्धतीचा फायदा अनेक रुग्णांनी घेतला आहे. महागड्या शस्त्रक्रियांचा खर्च टळून रुग्णांना नवजीवन मिळालं आहे. त्रिवेणी केअर प्रोग्रॅम, असाध्य ते साध्य. अधिक माहितीसाठी आजच सुप्रॅशच्या चाकण किंवा नारायणगाव शाखेशी संपर्क करा.